जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी नालवाडी येथील मधुकर दादोजी शंभरकर यांचे तुती बाग व कीटक संगोपनाला भेट देऊन पाहणी केली व रेशीम येत सॉरी व रेशीम शेती विषयक बाबींची माहिती जाणून घेतली. यावेळी जिल्हा रेशीम विकास अधिकारी विलास शिंदे, वरिष्ठ तांत्रिक अधिकारी रजनी बनसोड, प्रगतिशील रेशीम शेतकरी सचिन वाघमारे, तांत्रिक अधिकारी योगेश रोडे यावेळी उपस्थित होते. या भेटीदरम्यान जिल्हाधिकाऱ्यांनी शंभरकर यांना कोणत्या वर्षी तुती लागवड केली, आजपर्यंत किती बॅचेस काढल्या, उत्पन्न किती निघाले, तसेच रेशीम उद्योगाकडे कसे वळले व यापूर्वी कोणती पिके घेत होते असे विविध प्रश्न विचारून रेशीम विषयक माहिती करून घेतली. माहिती देताना शंभरकर म्हणाले की सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये एक एकरावर तुती लागवड केली. आतापर्यंत यशस्वीपणे चार बॅचेस काढल्या असून सर्व बॅचेसमध्ये चांगले उत्पादन घेऊन रेशीम उद्योगातून भरघोस नफा मिळाला असून मुलगा अविनाश शंभरकर हे देखील रेशीम शेतीमध्ये हातभार लावत असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. Maharashtra T V twenty four करता सतीश काळची रिपोर्ट, वर्धा.